नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजपासून IPLला सुरुवात होणार आहे, तर त्यावरच आपण नांदेडकरांना काही प्रश्न विचारणार आहोत. चला तर मग, IPL पाहतोस?
हो.
कोणती टीम आणि कोणता प्लेअर फेवरेट आहे?
चेन्नई टीम आहे मॅडम आणि धोनी प्लेअर.
धोनी आजपर्यंत भारताचे सर्वात चांगले कप्तानकी केले असल्यामुळे महेंद्रसिंग धोनीचा फॅन आहे मी.
CSK Dhoni.
CSK.
Player?
Dhoni.
CSK आणि फेवरेट प्लेअर MS Dhoni. जे कूलनेस आहे, ते जे कॅप्टन्सी करतो, त्याच्यामुळे तो खूप आवडतो.
CSK.
Favourite player?
MS Dhoni. तो एवढा मोठा लीडर आहे, इंडियासाठी एवढा केलं त्यांनी, त्याला सपोर्ट करावाच लागतो.
फेवरेट टीम कोणती?
CSK.
आणि तुझी?
मुंबई इंडियन्स.
तुझी?
मुंबई इंडियन्स.
दोन मुंबई इंडियन्स आणि एक CSK.
त्यांचे सिक्सर्स.
मुंबई इंडियन्स, रोहित शर्मा.
रोहित शर्माच का?
कारण इतिहास आहे त्याचा पूर्ण.
Favourite team Mumbai Indians, favourite player Rohit Sharma.
Favourite player?
Mumbai Indians आहे.
Favourite player?
Rohit Sharma.
Favourite player?
Rohit Sharma.
Rohit Sharma, Mumbai Indians.
Rohit Sharma.
Mumbai इंडियन्समध्ये रोहित शर्मा हा माझा फेवरेट प्लेअर आहे, म्हणून मी मुंबई इंडियन्सला सपोर्ट करतो.
IPL पाहतो?
पाहतो ना.
टीम?
RCB आवडते.
प्लेअर?
विराट कोहली.
विराट कोहली का?
त्याची वाईफ भारी आहे.
माझी पण टीम आवडती टीम आहे RCB.
Team कोणती?
RCB.
Favourite player?
Virat Kohli.
RCB.
Favourite player?
Virat Kohli.
नांदेडकरांनी तर सांगितले की IPLमध्ये त्यांना कोणती टीम आणि कोणता प्लेअर आवडते. आता तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.